ही माझ्या घरच्या देवींची मी सगळ्यात पहिले नवरात्राची म्हणून ओटी भरली. कुलदेवी अन्नपूर्णा लक्ष्मी मातेची. तसेच मी नर्मदा परिक्रमा केली होती, उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा. तर नर्मदा परिक्रमेचं मानसस्मरण करून नर्मदा परिक्रमेचीही मी घरातनं अशी मानस ओटी भरली आहे ना, मानस स्मरण करून. आता ही जी ओटी भरली आहे ती घरची लक्ष्मी म्हणून, म्हणजे कोण आहे सध्या घरातली लक्ष्मी, मी ती मी ओटी वापरणार, देवीच्या नावाने काढलेली ओटी. नर्मदा परिक्रमा गेले होते तेव्हा मी नर्मदा जल आणलं आहे, ते बाटलीत भरलेलं आहे. असं मग घरात मी मानसस्मरण करते रोज नर्मदा मैयाला स्वतः नमस्कार, घरातून मानसस्मरण मला नमस्कार करता येतो. तब्येत जास्तच डाऊन झाली आहे गणपती विसर्जनापासून. त्यामुळे माझ्या अशा लक्षात आले की मी अशीच जर पहिल्यासारखी कामं करत राहिले तर एकतर मला पॅरालिसिसचा अटॅक तरी येईल किंवा ऑन the spot मला मृत्यू तरी येईल. मला मृत्यू आला तर मला काय प्रॉब्लेम नाही आहे, काय दुःख पण नसेल, पण पॅरालिसिसचा अटॅक आला तर ते मला नको आहे. त्यामुळे मी आता हळूहळू माझी कामं पण एकंदरीत कमी केली आहेत आधीपेक्षाही. घरातली असू देत, बाहेरचं जाणं येणं असू दे, काय असू दे, पण मी आता ड्रेसमध्येच ओट्या भरायला सुरुवात केली. मेन काय माझा भाव महत्त्वाचा आहे. देव समजून घेतो. लोकं काय बसलेलीच असतात ट्रोल करायला, लोकांकडे कोण लक्ष देतं आहे. घरची ओटी भरल्यानंतर मी घराजवळच्या भवानी मंदिरात गेले ओटी भरायला. दरवर्षी मी माझ्या 4 ओट्या ठरलेल्या असतात, एक घरची, मग घराजवळच्या भवानी मंदिराची, आणि आता हे आहे घराजवळचं गावदेवीचं मंदिर, आणि चौथी ओटी असते माझ्या आईच्या घरची वणीच्या देवीची. अशा 4 ओट्या तर माझ्या ठरलेल्या असतात. आणि अष्टमीच्या दिवशी महालक्ष्मी आमच्याकडे उभ्या असतात, ब्राह्मण सभेत उभ्या मुखवटा उभा करतात, <clears throat> त्याची एका पाचवी ओटी असते महालक्ष्मी. जितक्या कुमारिका मिळतील तितक्या कुमारिकांना पण मला जसं जमेल तसं मी त्यांना देत असते. मेन काय असं काही नाही आहे की अमक्या दिवशीच नवरात्रात कुमारिकांना पूजन करा, असं काही नाही आहे. आपल्याला दिवसात आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा आपण आपली अडीअडचण बघून कुमारिकेची सेवा आपण करू शकतो.